Good evening, Shubhada ब्लॉगमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? आज आहे गौरीची तीज, त्याच्यामुळे मी गौर आज बसवलेली आहे. आणि सकाळी काय झालं, खूप गडबड असती कामाची, त्याच्यामुळे मला व्हिडिओ नाही काढता आला. तर आता मी दाखवते तुम्हाला, मी आज गौरी गौर बसवलेली आहे. हे बघा, चैत्रगौरी बसवलेली आहे आज मी. जागा कमी आहे ना इथं किचनमध्ये ना, खूपच जागा कमी आहे आमच्यात, त्याच्यामुळे हे देव देवघरही आम्ही कट्ट्याच्या खालीच बसवलेलं आहे देवघर. अशा प्रकारे गौर मी बसवली आहे. त्याच्यामुळे मी आता आता म्हणजे संध्याकाळी तर निदान आज व्हिडिओ काढावा. अजून आता किती वाजलेत, पावणे सात झालेत. अजून स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. हे बघा, वारं खूप सुंदर सुटलं आहे आज ना. खाली इतकं भरपूर स्पेस आहे आमच्याकडे फिरायला सुद्धा, नाही का. मोठी बिल्डिंग असल्यामुळे ना दोन चार चक्रा जरी मारले तरी आपलं मॉर्निंग वॉक किंवा संध्याकाळची जरी एक चक्कर मारली तरी फ्रेश वाटतं. वातावरण छान आहे ना, त्याच्यामुळे फ्रेश वाटतं. आमच्या नेहमीप्रमाणे सासूबाई बसल्यात टी व्ही पाहत, टी व्ही चालू आहे. आता मी बेडरूममध्ये जाते, तुम्हाला दाखवते आमचे हे टेरेस. टेरेसचं दार उघडते आता मी. ते टेरेसमध्ये बघा मॉप, फरशी पुसायचा मॉप पण ठेवलेला आहे. आणि ह्या सातच कुंड्या आहेत. आणि हे कपडे वाळत टाकायचे इथे स्टँड ठेवलेलं आहे. बघा इथून हे बघा, हे कसं छान बघा बिल्डिंग, मोठमोठ्या बिल्डिंग आहेत, किती सुंदर आहे दृश्य आहे. आज आता चालू झाला माझा संध्याकाळचा स्वयंपाक. कुकरची तयारी, कुकर लावलाय आता, कुकरमध्ये पाणी घालून ठेवलंय. आता मी भातवणाचं कुकर लावणार आहे.
इथे मुगाची डाळ घेतलेली आहे आणि तांदूळ. आमच्याकडे कसे मुगाची डाळ मुगाच्या डाळीचंच वरण लागतं. तुरीच्या डाळीने काय होतं, ॲसिडिटी होती म्हणून तुरीची डाळ खात नाही, छातीत जळजळतं, त्याच्यामुळे मुगाच्या डाळीचंच वरण असतं. पाणी उकळलेलं आहे ह्याच्यात कुकरमधलं. आता मी हे मुगाची डाळ धुवून पाणी टाकले त्याच्यामध्ये. इकडे तांदूळ पण आता धुवून ठेवते. आता भाजी काय करायची पाहावं लागेल. अशा प्रकारे आता हा कुकर लावते मी. हे बघा, कुकर लावली आता मी. आता बघू भाजी काय करायची. तोपर्यंत कट्टा येईल थोडा, कट्ट्यावर थोडं पाणी सांडलेलं आहे, पाणी काढून घेते, सगळं साफ करते. भाजी काय करायची बघते आता मी. आता कुकर लावल्यानंतर सांगतात फ्लावर बटाट्याची रोज भाजी कर मिस्टर. आता जाऊ दे, ते वरण ठेवता येईल. फ्लावर बटाट्याची रस्सा भाजी करते मी आता. हे काय फ्लावर काढलेलं आहे, आता हे चांगलं निवडून घेते. फ्लावर बटाट्याची भाजीची आता तयारी करते मी. बटाटे चिरून घेतलाय. फ्लावर आता मी काय करते, गरम पाण्यातून ना गरम पाण्याने थोडंसं उकडून घेते. गरम पाण्यातून काढलं म्हणजे कसं त्याच्यामध्ये काही आळ्या बिळ्या असतील त्या निघून जातील.
पाणी घातले थोडं आणि थोडंसं मीठ टाकते त्याच्यामध्ये, थोडंसं मीठ टाकते म्हणजे स्वच्छ होऊन जाईल. टोमॅटो पण घेते थोडा, जागीच ठेवून टाकते आता. टोमॅटो राहिलेला अर्धा टोमॅटो अजून एक घेते, खोबरं घेते, खोबरं थोडंसं आलं घेते, कापून आलं पण घेते थोडं. सगळं बटाट्याची साल सगळं टाकून घेते. मिक्सरमध्ये मी मसाला वाटून घेतलेला आहे. आता करते मी फ्लावर पण मी गरम पाण्यामधून काढून घेतले आहे, बटाटे घेतले, टोमॅटो मी ह्याच्यामध्येच टाकलेला आहे मसाल्यामध्येच, त्याच्यामुळे काय वरनं नाही टाकत. आता भाजी टाकून घेते मी. आणि इथं दोन दोन भाकरी करून घेते, दोनच भाकरी करायचे. सकाळचे पोळे आहेत थोडे, जिरे मोहरी टाकते आता, कढीपत्ता कढीपत्ता घेते, मोहरी तडतडली आता, त्याच्यामध्ये घालते कढीपत्ता आणि हा थोडीशी हळद टाकते, वाटलेला मसाला टाकते, हा गोडा मसाला पण टाकते थोडा, तिखट टाकते, हा गूळ चवीपुरता गूळ टाकते थोडी आणि आता मीठ टाकते, बटाटे टाकते. फ्लावरचं पाणी काढून घेते, फ्लावर अजून एकदा धुवून घेते, दुसऱ्या पाण्यात फ्लावर धुवून घेते अजून एकदा. थोडं परतून घेते आणि मग त्याच्यात पाणी टाकते. बघा अशा प्रकारे ह्या दोन भाकरी केल्यात मी, एक जाड आणि पातळ, ही जाड केली, ही पातळ भाकरी अशी केलेली आहे. आणि ही बटाटा आणि फ्लावरची रसभाजी तयार झालेली आहे. या सगळेजण जेवायला. आता आपण भेटूया पुढील अशाच नवीन ब्लॉग्समध्ये.